नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत मयुरीला आपल्या रूममध्ये बोलावतो. तर मयुरी येते आणि बाबा तुम्ही मला बोलावलेत का असे विचारते. तर शशिकांत म्हणतो की मयुरी ए बाळा ये. आणि तेथे काही दागिने ठेवलेले असतात. तर शशिकांत मयुरीला म्हणतो की मयुरी हे इतके सर्व दागिने तुझ्यासाठी. तर मयुरी विचारते की बाबा इतके सर्व दागिने केवळ माझ्यासाठी आणि आज अचानक इतके प्रेम कसे उफाळून आले? तर शशिकांत लगेच हात जोडून रडण्याचे नाटक करतो आणि खरंच माझी खूप मोठी चूक झाली, माझी खरंच खूप मोठी चूक झाली. एक बाप म्हणून मी कमी ठरलो आणि आपल्या तोंडामध्ये आपल्याच हाताने मारून घेऊ लागतो. तर मयुरी म्हणते की बाबा हे काय करता तुम्ही? रडण्याचे नाटक करून म्हणतो की माझी तीच लायकी आहे, मी माझ्या मुलांमध्ये भेदभाव केला, आत्तापर्यंत सगळा सपोर्ट मी अक्षयला करत आलो, फक्त अक्षयचाच विचार मी करत आलो, तुझ्याकडे मी दुर्लक्ष केले, त्याचेच भोग आत्ता मी भोगतोय. परंतु आता नाही मयुरी, मला हे सर्व कळून चुकले आणि ह्या चुका मी आता परत करणार नाही. यापुढे आता मयुरी मी कायम तुझ्या पाठीशी उभी राहणार, त्यामुळे तू हे दागिने तुझ्याजवळ ठेव. तेव्हा शशिकांतचा हा प्लॅन असतो, कारण मयुरीला आपल्या स्टीममध्ये कसे बाजूने ओढून घ्यायचे त्यासाठी. तेव्हा मयुरीच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि बाबा खरंच. तर शशिकांत लगेच तिच्या डोळ्यामधील पाणी पुसतो आणि आता बाळा यापुढे तू रडायचे नाही, या घरातील हक्क, कंपनीतील सर्व काही हक्क मी आता तुला देणार. तेव्हा मयुरी रडतच म्हणते की बाबा मला हे दागदागिने नको होते, मला फक्त आयुष्यामध्ये तुमची साथ हवी होती. माझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणी सुखदुःखामध्ये तुमची साथ हवी होती. मला कायम अभिमानाने सांगावेसे वाटत होते की माझे बाबा माझ्यासोबत आहे. मला नेहमी वाटायचे की इतर कोणी नाही, परंतु बाबा तुम्ही माझ्यासोबत असतान, पण ते कधी घडलेच नाही बाबा. तर शशिकांत म्हणतो की नाही मयुरी, आता यापुढे असे नाही होणार, तुझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये तुझा हा बाप तुझ्या कायम सोबत असेल आणि ज्याच्यासाठी मी उभा राहिलो तो बछडा, तो बछडा कसला शेळीच आहे ती, आणि माझं नाणं हे खोटं ठरलं. तर मयुरी म्हणते की ते तर होणारच होते, तुमचं पुत्रप्रेम जागे झाले होते. आणि रडण्याचे नाटक हात जोडून परत करत शशिकांत म्हणतो की मला माफ कर मयुरी. तर मयुरी लगेच शशिकांतचे हात धरते आणि स्वतः ती सुद्धा शशिकांतची माफी मागू लागते. तर शशिकांत म्हणतो की नाही बेटा, माझी अजून एक इच्छा आहे. तर मयुरी म्हणते की बोला ना बाबा, काय आहे? तेव्हा शशिकांत म्हणतो की मयुरी तू आता घरामध्ये बसून राहू नकोस, ऑफिसमध्ये ये, बिझनेसमध्ये काम कर आणि घरामध्ये बसून राहू नकोस, स्वतःच्या पायावर उभी राहण्याचा प्रयत्न कर. तुला कोणाचा फोर्स नाही, त्यामुळे तुझ्या मनाला वाटेल ते तू करू शकते. तेव्हा मयुरीला तर खूपच आनंद होतो आणि ती लगेच शशिकांतला मिठी मारते.
शशिकांतला मात्र आनंद झालेला असतो, कारण त्याचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो. मयुरी त्याच्या जाळ्यामध्ये अडकलेली असते आणि मयुरीला म्हणतो की मयुरी, हे सर्व दागिने तू तुझ्याजवळ ठेव आणि उद्या होळी आहे, त्यामुळे होळीच्या शुभमुहूर्तावर मी तुझ्यासाठी एक नवीन गाडीसुद्धा घेतली. ते ऐकून मयुरीला आणखीनच आनंद होतो आणि मयुरी लगेच खुश होऊन लव you Baba, thank you so much असे म्हणते. तर शशिकांत म्हणतो की मयुरी, हे सर्व तुझेच आहे, तुझ्यासाठी नाही तर दुसऱ्या कुणासाठी. तर मयुरी लगेच ते दागिने आपल्या हातामध्ये घेते आणि आणखीनच खुश होते. तेव्हा शशिकांत मात्र मयुरीकडे बघत आपल्या मनात विचार करत असतो की आपली मुलं आपल्या बाजूने वळवण्यासाठी सुद्धा पैसाच कामी येतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा कार्यक्रम असतो आणि सर्वजण खूप छान असे तयार झालेले असतात. तर जान्हवी, आनंद, रमाकांत काका आणि सीमा अक्षयला आणि रमाला आवाज देत असतात. सीमा म्हणते की झोपून द्या त्यांना, कशाला इतका आरडाओरडा करताच. तर लगेच रमाकांत काका म्हणतात की याला काय अर्थ आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही, एकमेकांच्या कुशीत असतील आता, खूप दिवसांनी अशी प्रायव्हसी त्यांना मिळाली. रमाकांत काका म्हणतात की तुला काय प्रॉब्लेम आहे जान्हवी? तेव्हा जान्हवी म्हणते की काही नाही, परंतु तुम्हाला सुद्धा वाटत नाही का की ते दोघं एकमेकांजवळ कायम असे गुलुगुलू करत असतात, एकमेकांशिवाय त्यांचं पानसुद्धा हलत नाही. तेव्हा आनंद म्हणतो की आई, जान्हवी एकदम करेक्ट बोलते, कारण आज यांना आपण एकमेकांच्या जरा लांबच ठेवूया, थोडासा विरह घडून दे त्यांना. तेव्हा सीमा म्हणते की एक मिनिट, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला आणि तुमचेच गुलुगुलू सुरू असते, हो की नाही भाऊजी? तर रमाकांत काका म्हणतात की हो, आणि एक काम कर, तू फास्ट अशी सासूसारखं एकदा आवाज दे. सीमा म्हणत असते की मला नाही जमणार. आनंदसुद्धा म्हणतो की चक्के पक्के मारच एकदा. तर जान्हवीसुद्धा म्हणत असते की करावो, कधीतरी मज्जा येत असते. तेव्हा सीमा हळूच आवाजात रमा असा आवाज देते. तर जान्हवी म्हणते की नाही, असे नाही, डोळे मोठे करून. तेव्हा सीमा आपल्या कमरेला पदर खोचते आणि डोळे असे मोठे करते आणि रमा असा आवाज देऊन बाहेर निघा असे मोठ्या आवाजात म्हणते. तर आनंद म्हणतो की असेच. तर जान्हवी म्हणते की चला आता बाहेर या. सकाळ झाली, होळी खेळण्याची वेळ झाली, त्यामुळे सर्वजण होळी होळी असे आवाज देऊन ओरडू लागतात. तेव्हा अक्षय आतमधून म्हणतो की आम्ही बाहेर येतो, पण त्या अगोदर एक अट आहे की आम्हाला कोणीही कलर लावायचा नाही. तर सर्वजण म्हणतात की हो, नाही लावणार आणि आपापल्या हातामध्ये कलर ठेवतात आणि दरवाजा उघडून दोघे एकदम बाहेर यायला लागतात. तर सर्वजण त्यांच्या अंगावर कलर फेकणार, तर तोच रमा आणि अक्षयने एकमेकांच्या गालाला कलर लावलेला असतो. तेव्हा आनंद म्हणतो की आई, यांनी तर अगोदरच होळी खेळली आणि ही तर चिटिंग आहे, याला काय अर्थ?
तेव्हा रमा आणि अक्षय खुश होऊन हसत असतात. तेव्हा काका म्हणतात की प्रेमाचे रंग तर उधळलेलेच आहे. अक्षय म्हणतो की तसे काही नाही. तर जान्हवी म्हणते की नाही, मी तुम्हाला म्हणत होते की या दोघांचे सतत काहीतरी गुलुगुलू सुरू असते, एकमेकांशिवाय यांचे पान हलत नाही, हे अगदी बरोबर आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की वहिनी हे बघ असे काही नसते. तेव्हा सीमा म्हणते की पण सुनबाईंकडे बघून असे वाटते की रंग खूपच चढलाय. तेव्हा रमा लाजते आणि ईश आई तुम्ही पण, आणि सर्वांना हसू येते. अक्षय म्हणतो की असे काही नाही, आम्हाला खात्री होती की तुम्ही आम्हाला रंग लावणार, त्यामुळे आम्ही अगोदरच रंग लावून घेतला. रमाकांत काका म्हणतात की बरं हे तुला आता आमच्या मनातील सुद्धा ओळखण्यासाठी लागले. तर जान्हवी म्हणते की ठीक आहे, आपण आपले आता काम करूयात. आनंद विचारतो की जानू काय करायचे, तर जान्हवी म्हणते की आपण कशासाठी आले, आणि हातातील कलर ते रमा आणि अक्षयच्या मागे घेऊन पळू लागतात. सर्वजण इतके खुश झालेले असतात आणि एकमेकांना कलर लावण्यासाठी धावत असतात आणि सर्वजण खूप छान असा डान्स करत एकमेकांच्या गालाला कलर लावत असतात. पार्वती आजीसुद्धा येते आणि ते सर्व बघून तीसुद्धा खुश होऊन त्यामध्ये सामील होते. सर्वजण खूप खुश झालेले असतात आणि डान्स करत असतात. तेवढ्यात रमा आणि अक्षय एकमेकांच्या मागे धावत असतात. तर शशिकांत हा अक्षयच्या हाताला धरतो आणि बचाडा हे बघ, मी ही थंडाई घे, मी तुझ्यासाठी बनवली खास. तेव्हा अक्षय त्या ग्लासकडे बघत म्हणत असतो की नको, मला नको. शशिकांत म्हणत असतो की अरे घे, थंडाई आहे, डोकं शांत होईल तुझे. तर अक्षय म्हणतो की तुम्ही समोर असताना माझं डोकं कधीही थंड होऊ शकत नाही. शशिकांत म्हणतो की अरे असे का बोलतोस, मी तुझा बाप आहे. तर अक्षय म्हणतो की मग तुम्ही कधी असे वागला नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे बघ होळी आहे आणि या होळीमध्ये सर्व राग, द्वेष आणि अंधविश्वास सर्व काही जाळून टाकायचे असतात. तर अक्षय म्हणतो की ती वेळ तर तुम्ही कधी येऊनच देत नाही आणि त्यापेक्षा एक मोठा असा प्रॉब्लेम आहे की तुम्ही काहीतरी देता त्यापेक्षा तुम्हाला काहीतरी हवे असते, त्यामुळे तुम्ही मला जे काही देता ते तुम्हीच पिऊन घ्या, मला नकोय असे बोलून अक्षय तिथून निघून जातो. अक्षय धावतच आनंद, रमा आणि जान्हवी यांच्यामध्ये डान्स करण्यासाठी सामील होतो आणि मस्त असे सर्वजण एन्जॉय करत असतात. तेवढ्यात मयुरी धावत येते आणि शशिकांतला खुशून कलर लावते आणि बाबा तुम्ही येथे काय करतात, सर्वजण तिकडे एन्जॉय करतात. तेव्हा शशिकांत अगदी नाराज होऊन म्हणतो की मी सर्वांसाठी थंडाई बनवली होती, परंतु कुणालाच ती नकोय, मी बनवलेली कोणतीही गोष्ट सर्वांनाच नकोय, मी जे करतो ते का करतो हे कुणालाच कळत नाही. मयुरी म्हणते की बाबा तसे नाही, कालच आपले किती छान बॉन्डिंग झाले आणि तुम्ही हे का करता बाबा, मला सुद्धा समजते तसे नाही बाबा, तुम्हाला सुद्धा वाटते ना की तुम्हाला सर्वांनी स्वीकारावे. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो मयुरी, तू एक काम कर, ही जी थंडाई मी बनवलेली आहे तू सर्वांसाठी नेऊन दे, म्हणजे सर्वांना वाटेल की तूच बनवली म्हणून सर्वजण पितील आणि मला सुद्धा खूप समाधान वाटेल. तेव्हा मयुरी म्हणते की बाबा ठीक आहे, मी नेऊन देते सर्वांसाठी ती थंडाई. आणि मयुरी ते ग्लास घेऊन सर्वांना देण्यासाठी जाते. तर शशिकांत अगदी खुश होतो आणि आता ही भांग पिऊन सर्वांचे टांगे आता उलटे होतील, मजा तर खूप येणार म्हणून तो अगदी खुश होतो. त्यानंतर इकडे सर्वजण एकमेकांना कलर लावण्यामध्ये मग्न झालेले असतात. तेव्हा मयुरी सर्वांना ते ग्लास हातामध्ये देते. तर सर्वजण ग्लास आपल्या डोक्यावर घेतात आणि डान्स करत असतात. तर इकडे मयुरीसुद्धा तयार होऊन खाली येत असते आणि तेवढ्यात अभि येतो आणि अभि तिच्या गालाला कलर लावणार तोच. रेवा म्हणत असते की नाही नको, आणि मला सुद्धा वाटत होते की कोणीतरी माझ्या गालाला कलर लावावा म्हणून मी सुद्धा तयार होऊन आले. तर अभि म्हणतो की चल मग मी तुझ्या गालाला कलर लावतो. तर रेवा म्हणते की नाही तू नको, अक्षयकडून कलर लावून घ्यायचा आणि तू चुकीच्या वेळेला आला. तेव्हा अभि म्हणतो की मग जा जा ना, काय प्रॉब्लेम आहे, तू अक्षयला कलर लाव. तेव्हा रेवा म्हणते की अरे प्रॉब्लेम तर आहे ना ती रमा. अभि म्हणतो की मी सर्व मॅनेज करतो, तू जा. तर ते ऐकून रेवा अगदी खुश होते आणि really thank you Abhi so much, परंतु तू हे सर्व मॅनेज कसे करणार असे विचारते. तेव्हा अभि रेवाला म्हणतो की तू जा, मी सर्व व्यवस्थित मॅनेज करतो. तर रेवा म्हणते की नक्की, आणि जायला निघते आणि परत मागे येते आणि अभिच्या गालाला ती खुश होऊन कलर लावते. तर अभिसुद्धा आणखीनच खुश होतो. तर इकडे रमा आणि अक्षय ती थंडाई पित असतात एकमेकांकडे बघत. तर अक्षय विचारतो की काय बघते? रमा म्हणते की तुम्ही काय बघता, नक्की तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार सुरू आहे. अक्षय रमाचा चेहरा धरतो आणि आठवते ना सगळ्यांसमोर. तर रमा म्हणत असते की तुमची पैंच कधीच पूर्ण होणार नाही. अक्षय म्हणतो की मुश्किल समय में रास्ता ढूंढ लेता है, उसका नाम अक्षय सीमा मुकादम होता है. तेव्हा रमा अक्षयच्या हातातील ग्लास चेक करत म्हणते की तुम्ही सुद्धा अजून अर्धी सुद्धा पिलात नाही, तुम्हाला चढायला. तर अक्षय म्हणतो की आतमध्ये चल, मी तुला दाखवतो. रमा म्हणते की काही बोलू नका, जा रंगपंचमी खेळा. अक्षय म्हणतो की चल वेडे आतमध्ये चल, मी तुला दाखवतो. तेव्हा अक्षय रमाला आतमध्ये घेऊन जायला लागतो. तेव्हा जान्हवी येते आणि रमाच्या हाताला धरून तिला डान्स करण्यासाठी घेऊन जाते. तर अक्षय रमाकडेच बघत असतो आणि अगदी खुश होत असतो. तेवढ्यात अक्षयजवळ पार्वती आजी येते. पार्वती आजी खुश होऊन म्हणते की अक्षय किती प्रसन्न वाटते रे, तू या घरचा जीव आहे. म्हणून पार्वती आजी आणि अक्षय खुश होऊन एकमेकांच्या मिठीत येतात. आजीसुद्धा खूप छान प्रकारे एन्जॉय करत असते आणि सर्वजण डान्स करत असताना अभि येतो आणि आरती आरती असा आवाज करत तो पुन्हा जान्हवीला आवाज देतो. किचनमध्ये काही राहिले का ओपन असे विचारतो. तर जान्हवी म्हणते की मला माहिती नाही. तर लगेच रमा म्हणते की त्यांना माहिती नाही, मला माहिती आहे की तेथे काहीच राहिलेले नाही. तेव्हा अभि म्हणतो की नक्की का?
किचनमधून मांजरीचा आवाज येतो म्हणून मी म्हटलो. जान्हवी म्हणते की ठीक आहे, ती मांजर प्लेट घेऊन त्यामध्ये उडी मारणार का मग, तरी सुद्धा काय बोलतोस तू? रमा म्हणते की जान्हवीताई मी बघून येते. तर अभि म्हणत असतो की नाही, नक्की काहीतरी पडेल. तेव्हा रमा म्हणत असते की मी जाते. जान्हवी म्हणत असते की नाही नको, तू डान्स कर. तेव्हा रमा काही ऐकत नाही आणि किचनमध्ये पाहण्यासाठी जाते. तर जान्हवी म्हणते की झाले का तुझे समाधान, आता मग तू डान्स कर. म्हणतो की हो तुम्ही व्हा पुढे. आणि अभिचे लक्ष मात्र रमाकडेच असते. तर रमा किचनमध्ये येते आणि गॅसवर जे दूध असते तर ते ती फ्रीजमध्ये ठेवते आणि रमा बाहेर जायला निघते. तर तेवढ्यात मांजरीचा आवाज अभि काढतो. तर रमाला वाटते की मांजर नक्की आमच्या रूममध्ये गेली असेल म्हणून रमा रूममध्ये पाहण्यासाठी जाते. तर अभि लगेच बाहेरून दरवाजा लावून घेतो आणि रमा ही दरवाजा ठोठावत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवाचा जो मित्र असतो तो रेवाला कलर लावण्यासाठी आलेला असतो आणि रेवाला कलर लावतो आणि रेवाला म्हणत असतो की रेवा, तू कितीही माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही, सावलीसारखा मी तुझ्याबरोबर राहणार. तर रेवाचा अगदी घाबरून जळफळाट होत असतो. त्यानंतर इकडे रमा ही रूममध्ये असते आणि अक्षय तेथे येतो. म्हणतो की रमा, मी पैन जिंकलो, आता मला तुझ्या प्रेमाच्या रंगामध्ये रंगून जाऊन दे. तर रमासुद्धा अगदी खुश होऊन म्हणते की इतक्या लवकर सहजासहजी मी तुम्हाला रंग लावून देणार नाही. आणि खुश होत रमा आणि अक्षय एकमेकांच्या मागे धावू लागतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.